ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. नवी मुंबई पोलीस आयुक्तालय हद्दीत तसेच इतरत्र वाहन चोरी आणि मोबाईल चोरी करणाऱ्या दोन आरोपींना पनवेल तालुका पोलिसांनी अटक केली. कौशल श्रीरंग पाटील वय बावीस, राहणार पाणदिवे कोपरोली उरण आणि रणजित रामप्रकाश सोनी राहणार पाणदिवे कोपरोली उरण अशी दोघांची नावे आहेत. अटक आरोपींना सात फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी रिमांड देण्यात आली आहे. या अटक आरोपींकडून चार लाख पाच हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. अटक आरोपी कौशल श्रीरंग पाटील याच्यावर विविध पोलीस ठाण्यात बारा गुन्हे दाखल आहेत, तर रणजित सोनी याच्यावर दोन पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी कौशल पाटील आणि रणजित सोनी यांची जेलमध्ये ओळख झाली. त्यानंतर दोघांनी जेलमधून बाहेर पडल्यानंतर चोरी केल्या. गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी या दोघांना अटक केली. कौशल हा दहावी पास असल्याची माहिती पोलिसांनी दिली. कौशल हा एकवीस जानेवारी रोजी तळोजा जेलमधून सुटला होता. त्यानंतर पुन्हा त्याने वाहनांची चोरी केली. जानेवारी महिन्यात पिकअप टेम्पो चोरी केल्याचा गुन्हा पनवेल तालुका पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला होता. पनवेल तालुका पोलिसांनी या दोघांनाही अटक केली आहे.